नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहेत भावनगरी शेव. बनवायला खूप सोपी आणि खायला मऊ अशी ही भावनगरी शेव एकदा प्रत्येकाने नक्कीच ट्राय करावी. खूप सोपीच आहे आणि झटपट होते. सर्वात आधी आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. आपल्याला दीड वाटी बेसन लागणार आहे. त्यानंतर दोन चमचे ओवा, त्यानंतर जिरेपूड, हिंग, पापडखार आणि चवीनुसार मीठ आणि मोहन देण्यासाठी तेल. सगळ्यात आधी आपण एका पातेलीमध्ये चार ते पाच पडी एवढं तेल घेतलेलं होतं ते टाकूया. त्यानंतर त्यात अर्धी वाटी पाणी घालूया, त्यात मीठ टाकूया. मीठ टाकून झालं की मग आपण त्यात जो खाण्याचा सोडा असतो म्हणजे पापडखार तो घालूया. त्यानंतर हिंग आणि छान असं मिक्स करून घेऊया. खरंच ही शेव बनवायला खूप सोपी असते आणि खायला खूप छान लागते. लहान बाळ जर असतील तुमच्या घरात तर नक्कीच त्यांच्यासाठी या प्रकारची शेव ट्राय करा. बघा, छान असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण यात एका ताटामध्ये जे आपण दीड वाटी बेसन घेतलं होतं ते घेऊया आणि आपण जे आता मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण टाकून बेसन आणि याचा छान असा गोळा तयार करून घेऊया. त्यात आपण आधी मिरेपूड घालूया. मिरेपूड घालून झालं की मग आपण त्यात ओवा घालूया. ओवा आणि मिरेपूड छान बेसनमध्ये मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते घालून छान असा गोळा तयार करून घेऊया. खरंच झटपट होते ही शेव आणि सो खायला पण छान आणि करायलाही सोपी अशी ही भावनगरी शेव. आता आपण थोडं थोडं मिश्रण ॲड करत छान असा गोळा तयार करून घेऊया. आहे की नाही सोपं? सगळ्या आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेव बनवतो त्यापैकी नक्कीच ही झटपट होणारी पद्धत आहे. बघा, छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यात आपल्याला घट्टसर गोळा तयार करायचा आहे. आपण जी आलू शेव किंवा लसणाची शेव बनवतो त्या शेवपेक्षा ही शेव वेगळीच असते आणि तिचं जे सगळं साहित्य आहे ते देखील खूप वेगळं आहे. बघा, छान असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आम्ही फक्त तुम्हाला दाखवावं म्हणून दीड वाटी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणात घेऊ शकता. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला जास्त ओलसर ठेवायचं नाही आहे. जास्त ओलसर ठेवल्याने आपली जी शेव आहे ती तेलात टाकताच विरघळेल, त्यामुळे आपल्याला थोडं घट्ट असा गोळा तयार करायचा आहे.
छान आजूबाजूच्या कडेने देखील आपण सगळं पीठ काढून घेऊया आणि मस्त असे गोळे तयार करून घेऊया. आहे की नाही सोपं? बघा किती छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. याच्या आता आपण दोन भागांमध्ये डिवाइड करून घेऊया. आपले बोटं जातील तेवढंच आपल्याला घट्ट करायचं आहे, यापेक्षा आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आहे, जेणेकरून आपली जी शेव आहे ती आपल्याला कडक लागणार नाही किंवा मऊही होणार नाही. त्यामुळे आपण थोडं मऊच ठेवायचं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी कणिक मळलेली आहे शेव बनवण्यासाठी तिचे दोन पार्टमध्ये डिवायडेशन करून घेऊया आणि पुन्हा एकदा मळून घेऊया. आणि मळून झालं की थोडं पाण्याचा ओलावा देत आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण आपली जी शेव आहे ती छान आकारात अशी पडेल आणि तेलात गेल्यानंतर ती तिच्या आकारापेक्षा नक्कीच फुलेल. का तर आपण त्यात पापडखार मिळवलेला आहे म्हणून. आणि प्रत्येक शेवीच्या प्रकारांपेक्षा हा प्रकार हा वेगळाच आहे. भावनगरी शेव म्हणजेच खूप मऊ असते ही शेव. आपण हात लावताच ती तुटते आणि खायला खूप मऊ लागते. बघा छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेव आहे ती करायला आपल्याला सोपी जाईल. बघा आपण आता एक साचा घेतलेला आहे शेव करण्यासाठी, त्यात आपण ते संपूर्ण जे पीठ आहे मिश्रण ते घालूया आणि वरून साचा बंद करून घेऊया. आपल्याला यात जाड शेवचा जो साचा येतो तो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर का सोरा असेल तर त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स येतात, तर त्यात जी मध्यम आकाराची म्हणजे जास्त जाड न करता मीडियम अशी असेल ती आपण घेऊया. बघा तेलही छान कडक गरम झालेलं आहे आणि आता आपण त्यात शेव करूया. बघा वा काय मस्त, बघा तेलात गेल्यानंतर आपली शेव काय दिसते, वा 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 वा. बघा फुलून किती छान गेलेली आहे. मी तुम्हाला सांगत होते ना की तेलात गेल्यानंतर आपली शेव ही दुप्पटीची फुलेल आणि खूप मऊ अशी लागेल. लहान बाळांसाठी तुम्ही नक्कीच करू शकतात, त्याने अजिबात बाळाला त्रासही होणार नाही आणि त्यात आपण पापडखार मिळवल्यामुळे ती चवीला अधिक टेस्टी लागेल. आहे की नाही छान? वा मस्तच. बघा किती छान अशी झालेली आहे. आपल्याला शेवचा रंग हा सोनेरी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचा आहे, आपल्याला अजिबात डार्क कलर त्याचा करायचा नाहीये. बघा किती पटकन आणि झटपट अशी होते ही शेव आणि किती आरामात आपली शेव सोऱ्यातून बाहेर येते आणि तेलात जाताच ती किती छान अशी फुलून जाते. बघा म्हणूनच तर या शेवीचं नाव भावनगरी शेव आहे.
ती दिसायलाही छान आणि खायलाही खूप छान अशी लागते आणि मऊ देखील तेवढीच असते. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने एकदा भावनगरी शेव करून बघा. बघा बा, खूप सुंदर अशी आपली भावनगरी शेव तयार झालेली आहे. जर तुम्हाला आमची भावनगरी शेव बनवण्याची साधी, सोपी, झटपट आणि पटकन अशी पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एकदा या पद्धतीने भावनगरी शेव करून बघा आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप मोलाचा आहे.